राज्यात आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि पुण्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मुंबई शहराला आज हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. मुसळधार पावसामुळे कोकण आणि पुण्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. तर खडकवासलातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं सावधानतेचा इशारा हा पुणेकरांना देण्यात आलाय.
पहाटेपासूनच मुंबईमध्ये पावसाने आहे जो जोर धरला आहे. मी आता सध्या दादर परिसरात आहे, जिकडे आपण पाहिलं तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जरी दादर परिसरात पडत असेल तरी मुंबईतील पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर असेल, त्याचबरोबर दक्षिण उपनगर, दक्षिण मुंबईचा जो भाग आहे त्या भागांमध्ये मुसळधार पावसाने आहे जी हजेरी लावली आहे. मी आता सध्या पाहिलं तर किनारपट्टी परिसरात आहे. किनारपट्टी परिसरात देखील पाहिलं जी भरतीची वेळ असल्यामुळे 2 ते 3 फुटाचे जे मोठमोठा लाटा आहे ते उसळून बाहेर पडतात आहे आणि असंच काही चित्र मुंबईतील सर्व किनारपट्टीवर आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळणार आहे. आज रविवारचा दिवस आहे. आज रविवारच्या दिवशी मुंबईकर हा रविवार साजरा करण्याकरता घराच्या बाहेर पडतात. मात्र जर मुसळधार पावसाने जर बॅटिंग केली तर त्यांना आजचा दिवस हा घरीच बसून तो साजरा करावा लागेल. त्याचबरोबर आपण पाहिलं मुंबईसह जे ठाणे असतील, पालघर असतील, त्याचबरोबर खूप संपूर्ण कोकण पट्टा असेल, अशा त्या संपूर्ण पट्ट्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे तो जाहीर करण्यात आला आहे. आपण पाहिलं तर मागील अनेक दिवसापासून मुंबईमध्ये पावसाने तो पुन्हा जोर धरला आहे. मात्र हा जो पाऊस पडत आहे तो पहाटेपासून तो दुपारपर्यंत मुंबईमध्ये जो मुसळधार पाऊस पडतो आणि त्यानंतर दुपारच्या नंतर तो पाऊस काहीशी विश्रांती घेतो, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो आणि अशीच काही स्थिती आपल्याला आज देखील पाहायला मिळणार आहे. आज देखील मुंबईमध्ये पहाटेपासून ते दुपारपर्यंत जरी जो जोरदार पावसाने बॅटिंग केली तरी दुपारनंतर पाऊस हा काहीशी विश्रांती करताना दिसेल. त्यानंतर त्यामुळे दुपारनंतर जे मुंबईकर आहे तो आपला रविवार साजरा करण्याकरता नक्कीच घराच्या बाहेर पडू शकतात. कॅमेरा पर्सन प्रवीणसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.